Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना विशेष स्थान आणि महत्त्व आहे. या त्रिदेवांचा अंश म्हणजेच दत्तात्रेय महाराज. दत्तात्रेयांचे अनेक अवतार असून त्यापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचे पूर्ण अवतार म्हणून पूजले जातात. यंदा 26 एप्रिल म्हणजेच शनिवारी आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. गाणगापूर येथील अक्कलकोट हे स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले होते. पंचांगानुसार चैत्र शुद्ध द्वितीया तिथी हा स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन म्हणून ओळखला जातो. तर चैत्र शुक्ल त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठस्थानी स्वामींनी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली होती. म्हणूनच हा दिवस स्वामींची पुण्यतिथी म्हणून ओळखला जातो. पुण्यतिथीनिमित्त फाल्गुन वद्य त्रयोदशी ते चैत्र वद्य त्रयोदशी असा सलग महिनाभर स्वामी मठात विविध धार्मिक कार्य पार पडतात. यात अखंड स्वामी नाम जप यज्ञ सप्ताह व सामूहिक गुरुचरित्र पारायण सोहळा, सप्ताह काळात नवनाथ पारायण, अखंड स्वामी नाम जप, अखंड 2 वीणावादक, अखंड 2 स्वामी चरित्र पठणासह गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, रुद्रयाग, मल्हारी याग तसेच रोज नित्य स्वाहाकार व त्रिलोक आरतीसह सायंकाळी टाळ मृदुंगाच्या गजरात औदुंबर प्रदक्षिणा व विष्णू सहस्त्रनाम, गीताई, मनाचे श्लोक, पसायदान, तुकाराम अभंग आदी धार्मिक कार्यक्रम पार पडतात. या दिवशी स्वामी समर्थांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी स्वामी समर्थ केंद्रात होम, हवन, मंत्र जपसह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. या दिवशी अक्कलकोट येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी स्वामी समर्थांच्या दर्शनाला येतात. या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात, कारण या काळामध्ये दत्ततत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतं. आणि म्हणूनच स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत या 3 वस्तू जाळायच्यात. या वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं आहेत, इडापिडा, नकारात्मकता, शत्रुपीडा, पितृदोष, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलं चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर आवर्जून प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी करायचा. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झाला तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. तसेच आपल्या सर्व घराचे दरवाजे आणि खिडक्या सुद्धा आपल्याला खोलून टाकायच्यात, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी आहेत, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या उपायाकरता एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष आहेत, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ते दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला या उपायाकरता 2 लवंगासुद्धा लागणार आहे. ज्या लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण लवंगांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. ते ह्या लवंगासुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायच्या आहेत. हा संपूर्ण उपाय देवघरासमोर बसून आपण करणार. तर आपल्याला काय करायचं, देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारी जी कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला एक हिंगाचा खडा जो आहे तो टाकायचा आहे. आता तुमच्याकडे हिंगाचा खडा नसेल तर अगदी तुम्ही हिंगाची पावडर टाकली तरीही चालणार आहे. आता काही वेळाकरता ही मातीची पंती आपल्याला देवघरासमोरच ठेवायची. त्यानंतर ही मातीची पंती आपल्याला तिकडनं उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला या मातीच्या पंतीला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ठेवायचं आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर तुम्हाला मंत्राचा जप हा करायचा. जेव्हा कापूर शांत होईल तेव्हा त्या मातीच्या पंतीमध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, त्या वस्तू आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकायच्या. फक्त टाकताना तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की आपल्याला रस्त्याच्या कडेला टाकायच्या आहेत, रस्त्यामध्ये टाकू नका, कारण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण घरातनं बाहेर काढून टाकलेले आहेत आणि त्याचे त्रास जे आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. तसेच हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी करायचे. अत्यंत चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
करायची. अशा